म्हणलं आता कविता करावी का नको, पण ओमकारच्या लग्नात ठरवलं एखादी करावी म्हणून केली. समजून घ्या, रागवू नका. ट्रोलिंगवर फक्त नवरे. जन्मोजन्मीचे वैर काढत आपण एकमेकांशी रात्रंदिवस भांडतो. जन्मोजन्मीचे वैर काढत आपण एकमेकांशी रात्रंदिवस भांडतो. कोण म्हणतं देव लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधतो. पुरे झाले सहन करणे, फालतू टेन्शन ते कायको. पुढच्या जन्मी देवा याला कर तू फक्त माझी बायको. पुढच्या जन्मी देवा याला कर तू फक्त माझी बायको.
सोमाला.
चहात साखर कमी पडली तर उगाचच हा रुसतो. चहात साखर कमी पडली तर उगाचच हा रुसतो. चूक असते त्याची तरी माझ्यावरच घसरतो. चूक असते त्याची तरी माझ्यावरच घसरतो. बस झाले देवा आता फालतू टेन्शन ते कायको. पुढच्या जन्मी देवा फक्त कर तू याला माझी बायको. ते गुलाबी दिवस लग्नानंतर कधीच राहत नाही.
युट्यूबला जाणार का?
लग्नापूर्वीचे ते गुलाबी दिवस लग्नानंतर कधीच राहत नाहीत.
युट्यूबला जाणार का हे?
लग्नापूर्वीचा हुशार नवरा, लग्नापूर्वीचा हुशार नवरा भलताच मूर्ख वाटायला लागतो. <laughs> पुरे झाले देवा आता फालतू टेन्शन ते कायको. पुढच्या जन्मी देवा याला कर तू माझी बायको, याला कर तू माझी बायको. अगं सारे तुझेच आहे असं म्हणत सारे काम हा करून घेतो. अगं सारे तुझेच आहे असे म्हणत सारे काम हा करून घेतो. मालकिनीची नोकरानी करून मात्र हा रुबाबात हिंडतो. मालकिनीची नोकरानी करून मात्र हा रुबाबात हिंडतो. बस झाले देवा आता हे बाईपण, फालतू टेन्शन ते कायको. पुढच्या जन्मी देवा याला कर तू माझी बायको. वाट पाहते जेवायची आणि गदडा हा हदडून येतो.
त्या तिथं आहे त्या कोपऱ्यात जागा जरा.
हा धडायला गेला काही.
ट्रोलिंग वर नवरे आहेत, फक्त माझ्यावर नाहीये.
अनुभव.
प्रत्येकाचा अंतर्मनातील हा आवाज आहे.
अनुभव अनुभव.
पुरे झाले देवा आता फालतू टेन्शन ते कायको. पुढच्या जन्मी देवा याला कर तू फक्त माझी बायको.
हे चायनीज खाऊन येतो बरं काय सारखा. होय मामा, मामा हे चायनीज खाऊन येतो भरण्यासारखा.
कधी कधी सकाळी घोरत हा पडतो. कधी कधी सकाळी घोरत हा पडतो.
काय काय म्हणते?
वेळेचे तर भान नाही, थांब 5 मिनिटे मग उठतो.
दररोज दररोज खाऊन येते बाहेर.
पसारा आवरायचं तर नाव नाही, इकडची काडी तिकडे नाही.
व्हिडिओ स्टँड चालू आहे, थांबा.
पसारा आवरायचं नाव नाही, इकडची काडी तिकडे नाही.
राहू दे की आता झोपली असेल ती, झोपली असेल, झोपली असेल.
पुरे झाले देवा आता फालतू टेन्शन ते कायको. पुढच्या जन्मी देवा याला कर तू माझी बायको.
कधी कधी माझ्यावर कारण नसतानाही चिडतो, कधी कधी माझ्यावर कारण नसतानाही चिडतो. कधी रागाचा पारा याचा अचानकच तडकतो, कधी रागाचा पारा याचा अचानकच तडकतो. कधी वाटतं मला नवरा आहे का सायको, कधी वाटतं मला नवरा आहे का सायको. फक्त देवा एकच मागणं पुरे झाले आता, बाई पण नको. पुढच्या जन्मी याला फक्त तू कर माझी बायको, पुढच्या जन्मी याला फक्त कर तू माझी बायको. धन्यवाद.